तुम्ही कितीही देवधर्म करा, तुमच्याकडून होणाऱ्या त्रासामुळे जर कोणी परमेश्वराच्या दरबारात रडत असेल तर ज्या लोकांना लोकमन तुमच्यामुळे दुखावले गेले आहे त्यांना एक एक अश्रूचा हिशोब परमेश्वर आज ना उद्या घेतोच, यात शंका नाही. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. कलियुग आहे, इथं खोट्या. सकाळच्या नाश्त्यामध्ये या 5 पदार्थांचा समावेश करा आणि निरोगी आयुष्य जगवा. शेंगदाणे खाल्ल्याने आरोग्य कितीही फायदेशीर आहे हे देखील तुम्हाला ठाऊक नसेल. तज्ज्ञांच्या मते शेंगदाणे 25% अधिक प्रथिने असतात. तज्ज्ञांच्या मते 250 ग्राम शेंगदाण्यामध्ये जितके प्रोटीन्स व व्हिटॅमिन्स असतात तितके 250 ग्राम मांसामध्ये सापडत नाहीत. ज्यात एका वेळी अंड आणि दुधाचे प्रथिने आपल्याला काही शेंगदाणे देऊ शकतात. जर एखादी व्यक्ती नियमित दूध शेंगदाणे खात असेल तर त्यांना शरीरात आवश्यक दूध, तूप पोषक मिळते. यामुळे आपण सकाळी नाश्त्यामध्ये दररोज शेंगदाणे खाल्ले पाहिजेत. 2. अंडी. नाश्त्यामध्ये अंड्याचे सेवन केल्याने लवकरच वृद्धत्व येत नाही. त्वचा व डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते. सुरकुत्या कमी होतात, ज्यामुळे बऱ्याच काळापर्यंत तजेलदार त्वचा राहते. अंड्यामध्ये मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन डी, जे तुमच्या हाडांना बळकटी देण्यास फायदेशीर ठरते. अंडी सर्वोत्तम आहेत. आरोग्यामध्ये उपयुक्त पदार्थापैकी एक मानली जातात. अंड्यात कॅलरीज, प्रथिने, निरोगी चरबी, folic, calcium, phosphorus, selenium, vitamin A, vitamin B5, vitamin B12 व vitamin E, vitamin K, vitamin B6 यांसारखे पोषक तत्व असतात. मोसंबी, संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी पर्याप्त प्रमाणात आढळतात, जे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास आणि शरीराला रोगाशी लढण्यास मजबूत बनवतात. मोसंबी खाणे चांगलं मानलं जातं. आता सध्याच्या काळात तर अनेक डॉक्टर रोगप्रतिकारक शक्ती चांगली ठेवण्यासाठी मोसंबी खाण्याचा सल्ला देतात. मोसंबी सेवन केल्याने ब्लड प्रेशरची समस्याही दूर होते, कारण शरीरात डिटॉक्सिफाय करते. मोसंबी खाल्ल्याने शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडले जाते. यामुळे सकाळच्या नाश्त्यामध्ये मोसंबीचे सेवन केले पाहिजे. 4. कोमट पाणी आणि एक ग्लास कोमट पाण्यात मध मिक्स करून घेतल्याने यामुळे शरीरातील ऊर्जा मिळते.
हिवाळ्यात आणि किंवा उन्हाळ्यात शरीराला भरपूर पाण्याची आवश्यकता असते. आपण दररोज सुमारे 2.5 ते 3 लिटर पाणी प्यायले पाहिजे. कोमट पाण्यामध्ये मध मिक्स करून पिल्याने पचनक्रिया देखील मजबूत राहते. बद्धकोष्ठताची समस्या राहत नाही, मुक्ती मिळते. तसेच डिहायड्रेशन देखील टाळले जाते. कोमट पाण्यामुळे शरीरातील प्रतिकारक शक्ती बळकट होते. जर आपल्याला सर्दी खोकला असेल तर आपण नक्कीच गरम पाण्याचे सेवन केले पाहिजे. बदामामध्ये कॅलरीजचे प्रमाण आहे. मूठभर बदामाचे सेवन केल्याने वजन वाढण्याचा धोका वाढत नाही. या व्यतिरिक्त बदाम आपल्या शरीराची चयापचय टिकवून ठेवतात. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे सगळं फ्री आहे. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे धन्यवाद. राधे राधे. जय गुरुदेव, श्री गुरुदेव.